वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम mauli ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकारामजी महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. तुकाराम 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 तुकाराम, नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ. जेणे केला हा पुरुषार्थ, जेणे केला हा पुरुषार्थ, धन्य तुकोबा समर्थ. जळी दगडा सहित वह्या, जळी दगडा सहित वह्या, तारियेल्या जैशाला ह्या, तारियेल्या जैशाला ह्या, धन्य तुकोबा समर्थ. जेणे केला हा पुरुषार्थ. म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा, म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा, तुका विष्णू नाही दुजा, तुका विष्णू नाही दुजा, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ. जेणे केला हा पुरुषार्थ, जेणे केला हा पुरुषार्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ. आज तुकोबारायाच्या बीजेचा पावन पर्वकाल आहे. मानवी जीवन मिळावं आणि संघ संतांचा घडावा तर मानवी जीवन हे सार्थक होत असतं. मानवी जीवनाची सार्थकता संत संगतीत आहे, भगवत नामस्मरणात आहे. आणि तो संतांचा संग कसा मिळावा, संत कसे असावेत याचे अनेक पैलू आपल्या वारकरी संप्रदायाच्या साहित्यामध्ये आलेले आहेत. तुकोबाराया परम वैष्णव आहेत आणि या परम वैष्णवानी अलौकिक असा पुरुषार्थ केला. मानवी जीवनात पुरुषार्थ करणं हे पुरुषार्थाचं लक्षण आहे. जीवन मिळावं पण पुरुषार्थहीन जीवन जगणं हे जीवन नसून पशुतुल्य व्यवहार आहे. तुकोबारायाच्या जीवनामध्ये धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चारही पुरुषार्थाचा समन्वय आहे. पण तुकोबारायांनी साधला तो अलौकिक पंचम पुरुषार्थ साधला. संत जगाला देत गेले ते एक देत गेले. जे का पुरुषार्थ सिद्धी चौथी घेवोनी आपुले हाती रिगाला भक्तिवंती जगा देतू. संत महात्मे संसार बंधनातून बंधनयुक्त जीवाला बंधनमुक्त करत मोक्षाच्या दिशेनं घेऊन निघाले. आणि असा मोक्ष देण्याकरता वैकुंठात निवास करणारे संत भूतलावरती आलेत. आणि असे भूतलावर आलेले तुकोबाराया युगानुयुगापासून भगवंताच्या सानिध्यात आहे. त्रेतायुगात, कृतायुगात, द्वापारात आणि आता कलियुगात. कृतायुगामध्ये हिरण्यकश्यपूचा लाडका मुलगा प्रल्हाद आहे, तर तेच त्रेतायुगामध्ये अंगद आहेत, तेच द्वापार युगामध्ये उद्धव आहेत, तर तेच कलियुगामध्ये पहिला अवतार नामदेवराय आहे, तर दुसरा अवतार जगद्गुरु तुकोबाराय आहे. तुकोबारायांनी पुरुषार्थ करताना अलौकिक असा पुरुषार्थ केला जो कोणालाही साधला गेलेला नाही, असाध्य असलेला. म्हणून तुकोबाराय ज्यावेळेला मृत्यूलोकातून जगाचा निरोप घेत निघून गेले, सदैव वैकुंठ गमन केलं, त्यावेळेला वैकुंठात पोहोचल्यावर वैकुंठातली मंडळी त्यांना विचारायला लागली, तुकाराम तू राम आहेस काय? आणि असा तुकाराम जो प्रत्यक्षच राम होता त्या तुकोबारायचं वर्णन काय करावं? बोल्होबा आणि कनकाई हिच्या पोटी प्राप्त झालेलं ही पुत्ररत्न व्यवहारिक जीवन जगताना पहिली पत्नी अन्न अन्न करताना मरावी, दुसरी पत्नी जिजामातेसारखी कणखर, कान्होबारायासारखे लाडके बंधू, काशीबाई सारखी भागीरथीबाई सारखी अलौकिक मुलगी, निळोबारायासारखा अलौकिक पुरुषार्थवादी शिष्य, तर छत्रपती शिवरायासारखा राजा ज्यांचा लाडका शिष्य. सगळ्या बाबतीमध्ये जर समन्वय करायचं झालं तर तुकोबारायाचं जीवन अलौकिक आणि दिव्य आहे. व्यवहारिक जीवनात एक पत्नी मरण पावावी, स्त्री एक अन्न अन्न करता मेली, दुसरीनं मात्र संसार सांभाळताना तुकोबारायांची सेवा मनापासून करावी.
जिजामातेनी स्वयंपाक तयार करावा, भंडारा डोंगरावरती शिदोरी घेऊन जावी, कधी भामचंद्रावरती घेऊन जावी, कधी घोराडावरती घेऊन जावी. पण हे कार्य होत असताना एकदाची घटना आहे. आईसाहेब जिजेच्या पायाला कटार उठला, पांडुरंगाला शिव्या द्या घालायला लागली. देवा, माझ्या पतीला तू इतकं वेड केलं तुझ्या भक्तीच्या प्रेमामध्ये, आज त्याला जेवणाची फिकर नाही, पत्नी आणि संसाराची काळजी नाही, फक्त आणि फक्त त्याचं जीवन विठ्ठल भजनामध्ये त्यांनी रंगवलेलं आहे. काय करू मी, त्यांना जीव घातल्याशिवाय मी न जेवण्याचा केलेला निर्धार. पण आता पायाला कटार उठला, पतीच्या सानिध्यात शिदोरी घेऊन कशी पोहोचू? कासावीस झालेली जमिनीवर बसली, पण गुराखी तिकडून आला बालवेशधारी परमात्मा पांडुरंग, हिच्या पायातील काटा काढला. बाळ, तुला काटा छान काढता येतो हा, चांगल्या चांगल्यांची मी काटे काढलेत. बाळ, तुझं नाव काय? विठ्ठल. तसाच हातात दगड घेतला आणि धावली. विठ्ठल, त्या एका विठ्ठलाने माझ्या पतीला वेड करावं आणि दुसरा विठ्ठल माझ्या पायाचा काटा काढायला यावा. काय करू रे? पाणी आणलेलं होतं, पाणी सर सांडल्या गेलं, उरणल्या गेलं. पतीला जीव घालील, पण पाच किलोमीटर अंतरावरती इंद्रायणी आहे, पाणी कशी पाजील आता? पायाने मी जखमी झालेली आहे. ज्या गुफेत तुकोबाराय बसलेले आहेत भंडारा डोंगरावर, शिदोरी त्यांच्या पुढे ठेवली. तोच विठ्ठल आला आणि बाजून पडलेला एक दगड बाजून केला, तर त्याच्या खालून पाण्याचा वाहणारा अविरत झरा त्या ठिकाणी प्रगट केला, जो आतही सतत वाहतो आहे. ज्या ठिकाणून पाणी लोक भरतात आहे आणि तो अविरत वाहणारा पहाडातला झरा निर्मळ जल त्यातून मिळालं. भगवंताच्या लाडक्या भक्ताला आईसाहेबांनी जीव घातलं, पण भगवत भक्तीचा प्रचार करणारे चौदा टाळकरी अलौकिक ज्यांनी मिळवावे, गाथेच्या माध्यमातून जगाला तत्वज्ञान सांगावं, असा हा चैतन्य संप्रदायाचा हिरा, चैतन्य संप्रदायाचा उमललेलं सुगंधित कमळ आणि एका विशिष्ट वेगळ्या दिशेनं वाटचाल करायला लागलं. पांडुरंग परमात्मा पाहुणा म्हणून येतो आहे. पाहुणे घराशी, पाहुणे घराशी, आजी आले ऋषिकेशी, आजी आले ऋषिकेशी, पाहुणे घराशी, पाहुणे घराशी, काय करू उपचार, कोप मोड की जर जर पाहुणे घराशी पाहुणे घराची पाहुणे घराशी पाहुणे घराशी. वैकुंठनायक परमात्मा पाहुणा येतो. गरुड येतो पडतकारे नाभी नाभी म्हणती त्वरे. हा किंवा वाड वेळ झाला उभा पांडुरंग वैकुंठा श्रीरंग बोलावितो. तुकोबाराया, आपल्या अवताराचं अवतार कार्य संपलेलं आहे. आता आपल्याला चलायचं आहे वैकुंठाला. किती दिवस जीवन जगला याच्यापेक्षा मूल्य आहे जीवन कसा जगला. आणि जीवन कसा जगला याचं प्रत्यक्ष जर उत्तर द्यायचं झालं तर तुकोबारायाकडे बोट दाखवावं लागतं. ज्या तुकोबारायांनी अलौकिक पुरुषार्थ करून जगाला जीवन जगण्याची कला देत देत ब्रह्मानंदाची अनुभूती देऊन मोक्षाचा मार्ग मोकळा केला, तो अलौकिक पुरुषार्थवादी लाडका संत तुकोबा आपल्या प्रयाणाच्या दिशेनं आता वाटचाल करायला लागले. सगळ्यांना निवेदन करा.